आहे वांग्याची भाजी, त्यासाठी असे वांगे घेतलेले आहेत, पाहू शकता काट्याचे. वांगे घेतलेत बारकले. यामध्ये धने, शेंगदाणे, खोबरं, कांदा, तीळ, अद्रक, लसूण हे भाजून घेतलेलं आहे. अद्रक लसूण तसंच घेतलेलं आहे. कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला, ते भाजलेलं लसूण, खोबरं, कांदा हे सगळं बारीक करून घेतलं. पाहू शकता हे वाटण असं करून घेतलेलं आहे मी थोडंसं पाणी टाकून. जास्त पण अशी बारीक खूपच जास्त स्मूथ अशी पेस्ट नाही करून घ्यायची, थोडंसं मोठ्यालाच ठेवायचं आहे. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. अस्सल नगरी कांदा काळा मसाला, कांदा लसूण मसालाच आहे. हा थोडा टाकलेला आहे. हा घरचा आहे आपला मसाला, हा एक चम्मच टाकून घेते. ती लाल आहे पाहू शकता, आणि असं एकदम चवीनुसार मीठ. आणि आपण यामध्ये धने भाजून टाकलेले आहेत, मग धना पावडर नाही टाकायचे आता. हळद, टाकून घेत आहे. पुरसारी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर. तर आता हा मसाला आहे ना आपला तयार झालेला आहे. आता आहे ना वांगे कट करून घेते. तर वांगे आता मी आपल्याला असे कट करून घ्यायचं आहे, पाहायचं आहे किडकं. असे चार भाग करून घ्यायचेत पुढे. या पद्धतीने मी सगळे वांगे कट करून घेते. पाण्यामध्ये ना मीठ टाकायचं, म्हणजे काळे पडत नाहीत आणि चव छान ही होती. असे कट करून घेते. मस्त असे इथं किडके नाहीत, काय नाही. गावाकडून आणलेले आहेत हे वांगे. तर इकडे नाहीत भेटत असे काट्याचे वांगे. वांग्याचे प्रकार खूप आहेत, पण असे वांगे नाहीत भेटत.
कांदा टाकून घेतलेला आहे यामध्ये आणि हा ह्या हातानेच मिक्स करायचा आहे. अर्धी पळी तेल टाकून घेतलेलं आहे यामध्ये. तर आता हे वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण वांगे भरून घ्यायचे आहेत. वांगे भरून घेतलेले आहेत पाहू शकता. आणि आपला हे राहिलेला मसाला हा पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीने एकदा वांग्याची भाजी करून पहा. याच्या भाजीला तेल थोडं जास्तच लागतंय. तर आता तेलामध्ये जिरी मोहरी नाही टाकली तरी पण चालतंय, पण मी थोडी थोडी टाकणार आहे, खूप जास्त नाही टाकायचं. तेजपत्ता, कढीपत्ता टाकलाय, अर्धा चम्मच मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये वांगे काही यम्मी दिसत आहे. आणि जर सुक्कं करायचं असेल तर याच पद्धतीने करायचं आणि वाफलून घ्यायचं छान. घरकुल मसाला टाकलेला आहे, पण टाकून घेत आहे छान परतून म्हणजे यामध्ये. तसं तर हा भाजूनच घेतलेला आहे सगळं आपण हे मसाले. आणि गरमच टाकायचा आहे, गरम करायला ठेवलेला आहे पाणी.
ठीक आहे.
तर पाहू शकता मसाला छान परतला आहे, साईडने तेल सुटलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. चवी परत जर लागलं तर टाकायचं, नाही लागलं तर नाही टाकणार. पाणी टाकून घेत आहे.
आता छान शिजवून घ्यायचं हे वांग. मीठ कमी आहे, मीठ टाकून घेत आहे चवीनुसार.
शिजून घ्यायचं छान उकळून.
तर छान आपल्याला 10-15 मिनिट हे शिजवून घ्यायचं आहे. तर वांग्याची भाजी आपली आहे ना आता खाण्यासाठी तयार झालेली आहे, पाहू शकता. आता यामध्ये ना मी कोथिंबीर टाकून घेत आहे. भरपूर सारी कोथिंबीर. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करू करा, सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर.